सन्माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे.
महोदया,
आता याच्यानंतर राजेश राठोड परत आता हात वर करू नका कोणी, वेळ देते मग.
मी आज आपल्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून लक्ष वेधितो की पेंढारकर कॉलेज डोंबिवली या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांवर अत्यंत अन्याय त्या ठिकाणचे अध्यक्ष करत आहेत. त्याचबरोबर तीन कॉलेजेस माझ्या समोर त्यांच्या तक्रार आहेत. औंध कला वाणिज्य विद्यालय विक्रमगड आणि कोटी महाविद्यालय शहापूर या ठिकाणी शिक्षकांचे पगार बंद करणं, इमारत फंडासाठी एक्स्ट्रा निधी शिक्षकांकडनं मागणी करणं, प्रमोशनसाठी पैशाची मागणी करणं, महिला प्राध्यापकांचा विनयभंग करणं, जातीवाचक शिवीगाळी करणं, तडकाफडकी कोणती कारणं येतात नोकरीतून काढणं असे प्रकार होत आहेत.
घोषणा करून घ्या. त्यांना बसू दे जरा. नाही, इथेच बसले दरेकर, दरेकर, दरेकर येत आहेत.
आणि या तिन्ही कॉलेजवर प्रशासक नेमण्यासाठी बऱ्याचदा कारवाई सुद्धा झाली आहे. माझी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्याला विनंती की त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या तिन्ही कॉलेजवर प्रशासक नेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी विनंती.